लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्याच्या मनोली येथील ग्रामपंचायतीचे शिपाई प्रतीक अशोक पराड यांचं चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे. सहा महिने निलंबनाच्या कारवाईच्या नावाखाली ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सदस्यांनी शिपाई प्रतीक अशोक पराड यांना कायमचं कामावरून काढून टाकलंय. त्यामुळं प्रतीक अशोक पराड यांनी चोवीस डिसेंबरपासून ग्रामपंचायतसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. पराड हे एक चार दोन हजार तेरा पासून मनोली येथील ग्रामपंचायतीमध्ये शिपाई पदावर काम करतात. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये वैयक्तिक कारणामुळं एक महिना ते कामावर हजर नव्हते. त्यानंतर त्यांना न सांगता ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सदस्यांनी दहा एक दोन हजार तेवीस रोजी मासिक सभा घेऊन बेकायदेशीर पद्धतीनं पराड यांचं सहा महिने निलंबन करण्याचा ठराव घेतला. सहा महिन्यांच्या निलंबनाच्या कारवाईनंतर पराड यांनी दहा सात दोन हजार तेवीस रोजी कामावर रुजू करून घेण्याप्रकरणी विनंती अर्ज केला. मात्र ग्रामपंचायतनं यावर कोणताही विचार केला नाही म्हणून या प्रकरणी पराड यांनी ग्रामपंचायतीच्या या निर्णयाविरोधात कामगार न्यायालय अहिल्यानगर यांच्याकडे सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी तक्रार केली आणि त्यानंतर सव्वीस सहा दोन हजार चोवीसला कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार मनोली ग्रामसेवक आणि सरपंच यांना पराड यांना कामावर रुजू करून घेण्याप्रकरणी आदेश पारित केला. असं असतानाही पराड यांना उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य हे कामावर घेण्यास विरोध करतायत, तर न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं पराड यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. प्रशासनानं माझी मागणी पूर्ण करावी अशी विनंती पराड यांनी केली आहे.
माझं नाव प्रतीक अशोक पराड. मी ग्रामपंचायतमध्ये एक चार दोन हजार तेरापासून कार्यरत आहे. तरी गावातील काही सदस्यांनी राजकीय हेतू ठेवून मला कामावरून काढून टाकलं.
त्याच्यानंतर मी कामगार न्यायालयाकडे माझी तक्रार दाखल केली. कामगार न्यायालयाने त्याचा निकाल जाहीर केला. निकालाची प्रत ग्रामपंचायतीला मी हजर केली, तरी देखील हे लोक मला कामावर घेत नाही. तरी जोपर्यंत मला कामावर घेत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण चालू ठेवणार आहे.
तुम्हाला कामावून काढण्याचं मुख्य कारण काय?
मुख्य कारण असं की मी एक महिनाभर ग्रा ग्रामपंचायतीला कुठल्याही अर्ज नाही रजेवर होतो. त्याच्यानंतर मी तिकडून आल्यानंतर त्यांना लेखी स्वरूपात अर्ज केला ग्रामसेवकांकडं. त्यांनी त्या अर्जाची दखल न घेता मला एकशे पंच्याऐंशी दिवसाचं निलंबन केलं. एकशे पंच्याऐंशी दिवसाचं निलंबन केल्याच्या ठराव उपसरपंचांची सही होती. त्याच्यानंतर एकशे पंच्याऐंशी दिवस निलंबन संपल्यानंतर मी परत कामावर हजर होण्यासाठी ग्रामसेवकाकडे अर्ज केला. तरी देखील त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता मला कामावरून काढून टाकल्याची नोटीस दिली. ती नोटीस घेऊन मी कोर्टामध्ये गेलो. कोर्टातून निकाल आणला, तरी देखील हे लोक मला कामावर घेत नाही. ऑर्डर घेऊन आलो तरी हे लोक कामावर घेत नाही. मला बसलेलो आहे.
अ, किती दिवस झाले उपोषणाला बसून?
मी चोवीस बारा दोन हजार चोवीसपासून बसलेलो.
अ, तुमच्या उपोषणाची दखल कोणी घेतली का आतापर्यंत? काही तुम्हाला चर्चा
आजपर्यंत कोणीच नाही घेतली.
अ, सरपंच वगैरे च्या- त्यांनी चर्चा केली का तुमच्याशी?
नाही. सरपंच, ग्रामसेवक, बॉडीतील सदस्य हे यांच्यापैकी कोणीच माझ्यासोबत चर्चा केलेली नाही.
मी अशोक बाबा पराड,
हां.
सरपंच, ग्रामपंचायत मनोली सरपंच.
ही प्रत्येक पराड्यांचं उपोषण चालू आहे, हे कशामुळे चालू आहे?
हे यांचं उपोषण का कामावर घेण्याकरता उपोषणाला बसलेले आहेत.
हां. काय घटना घडली होती त्यांच्या बाबत?
यांच्याजवळून कुठलीही घटना काहीच घडलेली नाही. या कर्मचाऱ्यापासून सदर्भ या कर्मचाऱ्याला एकशे पंच्याऐंशी दिवसाचं मासिक मीटिंगमध्ये निलंबित करण्यात आलं. त्याच्यावर माझी कुठलीही स्वाक्षरी नसताना ह्या सदस्यांनी आणि उपसरपंचांनी त्यांना मासिक सभेमध्ये ठराव घेऊन निलंबनाची कारवाई केली. त्यावेळेस मी प्रोसिडिंगवर कुठल्याही प्रकारची सही केलेली नाही. मला ते मान्य नसल्यामुळं माझे प्रोसिडिंगवर ग ग्रामसेवकांनी गैरहजर असं लिहिलेले आहे.
का त्यांना किती दिवसाचं निलंबन केलं होतं?
त्यांना एकशे पंच्याऐंशी दिवसाचं निलंबित केलेलं होतं. एकशे पंच्याऐंशी दिवस निघून गेल्यानंतर मासिक मिटिंगमध्ये काही सदस्य, उपसरपंच ते म्हटले पुढच्या महिन्यात देऊ. असे दिवस दिवस लोटत गेल्यानंतर एक वर्ष थांबलो, दीड वर्ष थांबलो, तरी ते नी त्याचा विचार केला नाही तो कर्मचाऱ्यांनी. नंतर अहमदनगर येथे उपायुक्त कामगार यांच्याकडे फिर्याद दिली व फिर्याद दिल्यानंतर ती दखल केली. त्या वेळेस मला आयुक्ताचं पत्र आले. ते पत्र वाचून मी पाहिल्यानंतर परत मासिक मिटिंगमध्ये त्यांना निकालाची प्रत सादर केली. सदर ते निकाल मासिक सभेमध्ये त्यांनी सदस्यांनी मंजूर नाही केले व ते म्हटले का हे खोटे शिक्के.
म्हणजे न्यायालयाने केलेली क म्हणजे त्यांना न्यायालयाने घेतलं तरी ते खोटं म्हटले बुवा.
हा शिक्का खोटा आहे म्हणते, ते बाहेर केलेले म्हणते. हे न्यायालयाने ते कामाचे हजर होण्याची प्रत दिली असताना प्रत दिली असताना सदर मासिक मिटिंगमध्ये त्यांनी ती सादर केली, त्यांना अमान्य केली, तर कोर्टाचा अपमान केला अपमान केला. हे म्हटले काय हे बाहेर केलेले ग्रामसेवकांचा तुमचा समजुत्यामुळे झाला, आम्हाला तुम्ही का सांगितलं नाही? तर असं काहीतरी साहेब त्यांनी एकमेकावर ढकलण्याचा प्रयत्न केला आणि त्याला कामावरून रुजू करायचं नाही, निलंबित करण्याचा असा ठराव त्यांनी घेतला. मी मनोली गावचा सरपंच या नात्याने त्या कर्मचाऱ्याला कामावर घेण्यास माझी काही हरकत नाही.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.